धाराशिव जिल्हा आकांक्षित जिल्हा कार्यक्रममध्ये असलेला जिल्हा महाराष्ट्रातला एक जिल्हा आहे. त्याच्यामध्ये मार्च अखेरची आपली जी माहिती होती, आपण इलेक्शनच्या काळामध्ये भरू शकलो नव्हतो, ती माहिती आपण आता फीड केलेली आहे. आणि मार्च अखेरीचा जो डेल्टा रँकिंग आहे, याच्यामध्ये असं असतं की मागच्या महिन्यापेक्षा पुढच्या महिन्यामध्ये किती इम्प्रूव्हमेंट आपलं झालं वेगवेगळ्या पॅरामीटर्समध्ये. त्याच्यामध्ये 5 मुख्य पॅरामीटर्स आहेत. त्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण, शेती, नंतर अर्थविषयक बाबी आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, याचे जे पॅरामीटर्स आहेत याच्यामध्ये मागच्या महिन्यामधले असले तुमचा स्टेटस आणि ह्या पुढच्या महिन्यात किती इम्प्रूव्हमेंट झाली याच्यानुसार तुमचा डेल्टा रँकिंग असतो. आणि एक नंबर डेल्टा रँक हा म्हणजे देशामध्ये सगळ्यात जो डेल्टा रँक असेल तो सगळ्यात चांगला परफॉर्मन्स केलेला जिल्हा असतो. तर या अनुषंगानं आपला जो धाराशिव जिल्हा आहे त्याचा जो मार्च अखेरीचा जो डेटा आहे त्याच्यानुसार तिसरा डेल्टा रँक आलेला आहे. म्हणजे आपला जो इम्प्रूव्हमेंट आहे तो वरून तिसऱ्या क्रमांकाची आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपली जी इम्प्रूव्हमेंट झालेली आहे ते बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ज्याच्यामध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी, CSC centre आणि घरकुलांचं पूर्णत्वाचं प्रमाण, ह्याच्यामध्ये आपल्याला देशामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर हेल्थ आणि न्यूट्रिशन ह्याच्यामध्ये मुख्यत्वे महिलांचं जे हिमोग्लोबिनचं ट्रीटमेंट दिलेल्याचं प्रमाण हे जे आहे ते चांगलं इम्प्रूव्ह झालेलं आहे, त्यामुळे आपला थर्ड रँक आहे. आणि ओव्हरऑल 5 पॅरामीटरचा आपला कॉम्पोजिट रँक आहे तो तिसरा क्रमांक आपल्याला आलेला आहे. त्यामुळं ही इम्प्रूव्हमेंट झालेलीची एक आनंददायी बाब आहे. त्यानंतर आपल्याकडं जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्याचे जवळजवळ 3-3.25 लाख अर्ज आजच्या घडीला मंजूर झाले आहेत आणि पहिला हप्ता मागच्या जुलैच्या अखेरीस इश्यू झालेला आहे आणि साधारणतः पुढचा जो हप्ता आहे तो ह्या ऑगस्ट महिन्याच्या साधारणतः 30 किंवा 31 तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावर जमा होईल. त्याचबरोबर मुख्यमंत्री वयोश्री योजना याच्यामध्ये 65 वर्षावरील जे नागरिक आहेत, आम्ही तालुका स्तरावर जे वेगवेगळे हॉस्टेल्स आहेत त्याच्यामध्ये अर्ज करण्यासाठी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. तर त्या जे कोणी पात्र लाभार्थी याच्यामध्ये 2 लाखाची अट उत्पन्नाची अट आहे, ते पण स्वयंघोषणापत्र आहे. त्याच्यामध्ये लाभार्थ्यांनी आम्ही जे ॲड्रेस दिलेले आहे, नाव दिलेले आहे, अधिकाऱ्यांचे मोबाईल नंबरसुद्धा इश्यू केलेले आहेत, तर त्यांच्याकडे ते अर्ज द्यावेत. म्हणजे लवकरात लवकर आम्ही छाननी करून त्यांना मंजुरी देऊ जिल्हा सर्व्हिस समितीमध्ये आणि ते शासनाकडं पोर्टलवर निधी देण्यासाठी आम्ही मागणी करू. त्याचबरोबर तिसरी महत्त्वाची योजना आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. याच्यामध्ये या योजनेचं जे लाभार्थी आहेत, साधारण 18 ते 35 वयाचे, त्यांना प्रशिक्षणासाठी वेगवेगळ्या शासकीय आणि खाजगी आस्थापनामध्ये त्यांना नियुक्ती द्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये नियुक्ती देताना ही जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये जवळजवळ आजच्या आपल्याकडे 4-4.5 हजार लाभार्थींना नियुक्ती दिलेली आहे. जवळजवळ 8 हजाराचं आपलं टार्गेट आहे. उर्वरित जे लाभार्थी असतील, आता आपले जे ते पोर्टल आहे त्या पोर्टलमध्ये थोडीशी तांत्रिक अडचणी असल्यामुळं ही प्रक्रिया ऑफलाईन होत आहे. त्याच्यामध्ये खाजगी आणि शासकीय अशा दोन्ही आस्थापनांना प्रशिक्षू लाभार्थींना यात घेता येतं. त्याची पूर्ण जी रक्कम असेल कॉस्ट ट्रेनिंगची ती शासनातर्फे दिली जाणार आहे.
तर आणि लाभार्थी जे असणार आहे त्यांना तो 6 महिन्याचा कार्यकाळ झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र मिळणार आहे. त्याचा त्यांना भविष्यात इतर कुठेही नोकरी मिळताना किंवा उद्योगधंदा करताना त्याचा फायदा होणार आहे. तर जे कोणी लाभार्थी असतील त्यांनी संबंधित ज्या काही आस्थापना असतील, याच्यामध्ये फक्त एवढंच आहे की त्या कुठल्याही आस्थापनेवर 20पेक्षा जास्त कर्मचारी असावेत, विशेषतः खाजगी आस्थापनांसाठी. त्याच्यामध्ये EPFचा PFचा पेमेंट करण्याची त्यांच्याकडे प्रणाली असावी. या बाबींची नोंद घेतल्यास त्या आमच्याकडे कार्यालयाकडे त्यांनी मागणी करावी, त्यांना मंजुरी देऊ. धन्यवाद.
शाळेच्या.